नमस्कार, सोनाली ब्लॉग वेंचर्समध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ दे. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, तर देवी आई तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू दे. आणि आजचा दिवस कसा कसा जातोय ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. दिवसभरात आज मी काय काय करणार आहे ते. तर थोड्या वेळात आता मी पहिली पूजा मांडून घेते आणि मग कारण मग संध्याकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक आणि ते सगळी गडबड होणारच आहे. आणि पोळ्या करणार आहे ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच आणि काय काय करणार आहे ते पण बघायला मिळेल. तर ही फुलं आणली होती मी मार्केटमधून आणि मी स्वतःच वेणी बनवते, असं खुर्चीला बांधले. आणि ह्या वेण्या आम्ही लहान होतो ना तेव्हापासून म्हणजे येतात बनवायला. तर मी छान अशा इतक्या वेण्या बनवलेत की ज्या आज मुली जेवू घालायचे. तर खूप छान छान असं प्रत्येक मुलीला द्यायला वेण्या बनवलेत. 5 बरोबर झाले. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवावे मी कशी बनवते त्या वेण्या. तर काय नाही, आपण असं खुर्चीला किंवा कशाला पण बांधून असं ठेवू शकतो. आणि हे असं फुल घ्यायचं आणि ह्याच्या अशा असं मध्ये टाकायचं आहे आणि असं बांधायचं. आणि मध्ये मध्ये तुम्ही अशा गुलाबाच्या पाकळ्या पण टाकू शकता, म्हणजे छान वाटतंय. हे बघा, ही आता लास्टची राहिले, एवढ्या बनवले. हे बघा, छान असं सगळ्या वेण्या बनवून घेते. थोड्या वेळातच तुम्हाला अशी आमटी करून झालंय, इथं भात करून झालाय आणि बटाट्याची भाजी पण केली आहे आणि पोळ्या पण झाल्यात. आता फक्त भजी तळायची आहेत आणि भजी ही डाळीची भजी आहेत. नेक्स्ट टाइम कधीतरी सांगेन ह्याचं रेसिपी खरं तर कशी आहे. डाळ भिजवून. गणपती नमः, श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम नमः शिवाय. द्वारपा युगातील गोष्ट. त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो मोठा विद्वान व वेदांत जाणणारा होता. त्याच्या राणीचे नाव सुरचंद्रिका असे होते. त्यांना 7 पुत्र व श्यामला नावाची कन्या होती. राजकन्या एके दिवशी आपल्या मैत्रिणीसह नगराबाहेर उद्यान विहार करीत असताना राजवाड्यामध्ये एक चमत्कारिक गोष्ट घडून आली. त्या दिवशी लक्ष्मीच्या मनात आले की आपण राज
तिला कुंकवाचा टिक्का वगैरे लावू नका.
अले बापरे, शिवची माझे पाय. हा, दीदीला पण करायचं. नंतर डायरेक्ट जेवणात करते. नको नको. शिवची प्लेट इकडे सरका. शिव, तुला घालू? छान hairband, hairband, hairband. Oh my God.
Wow.
Baby. हा. शिव, तुला लावू? शिव, तुला लावू? अगं, तुला लावते ना. थोडासा, थोडासा. नको नको.
अरे माझे रांगोळी.
छान असा जेवून गेल्या. पाच पोरी जेवू घालायच्या त्या, त्या घातल्या आणि लेडीज जशा जशा येत होत्या तसं तसं मी हळदी कुंकू करत होते. आणि मग आजचा दिवस खूप छान गेला. परत भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. हसत राहा, मजेत राहा.